जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवंडकर पाटील. तर मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन, बालपण कसं सावरलं हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि खरं सांगायचं झालं मित्रांनो, माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मातोश्री आई सईबाई यांचं माझे संभाजी राजे सव्वा दोन वर्षाचे होते तेव्हा यांचं निधन झालं. आणि आणि त्याच वेळेस समोर गेल्या मासाहेब जिजाऊ आणि दुसरा शिवाजी घडवण्याचं सामर्थ्य या जिजाऊत नक्कीच आहे ते सांगा. आणि मासाहेब जिजाऊंनी माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं बालपण सावरलं. या मिर्झा राजेबरोबर तह केला आणि या तहामध्ये सांगितलं की औरंग्याचा वाढदिवस आहे आणि तुम्ही संभाजीराजांना घेऊन या. आणि त्याच वेळी महाराष्ट्रात नरसिंह कडाडला, मिर्झा हे रा राजकारण हे. आणि मिर्झा हसत म्हणाला, राजे हे राजकारणच आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढचा विचार केला, अरे संभाजीराजे हे नुसते राजाच्या पोटी आलेला नाही तर या महाराष्ट्राच्या मातीत आलेला एक पोर आहे आणि त्याच्यातही धाडस आहेच. आणि संभाजीराजांचा हा फैसला मनावर घेऊन माझ्या शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना घेऊन आग्र्यात गेले. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या औरंग्याच्या हातावर ज्या तुरी दिल्या आणि निष्ठून आले ना, ते फक्त आणि फक्त शक्य झालं हे माझ्या सर्जा संभाजीराजांबरोबर. अरे एक दिवस सर्व नियोजन ठरलं होतं आणि नियोजनच्या प्रमाणे माझा संभाजी राजा करत होता. अरे थोडा विचार करा, माझ्या छत्रपती शिवाजीराजे हे सामोरे आले आणि माझा सर्जा संभाजीराजा हे मथुरेत राहिले. अरे एखादा जर पोर आपल्या बापाला म्हटला असता, बाबा तुम्ही मला सोडून एकटेच जाणार, अरे दर्या मागा सुटला असता. पण हा सर्जा संभाजी माझ्या छत्रपती शिवाजीराजांचा हात हातात घेऊन म्हणतोय, बाबा या स्वराज्याला तुमची गरज आहे, तुम्ही हवे आहेत, माझं काय. आणि या सर्जा संभाजीराजांनी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना हे सर्व नियोजन जे आखलं होतं ते यशस्वी पार पाडलं. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर जाऊन सर्वांना सांगितलं, संभाजी हे वाटत निधन झालं, संभाजींचं वाटत निधन झालं. अरे सर्वकडे आक्रोश किंकाळ्या चालला होता, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नियोजन वेगळं होतं. आणि थेट माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन काय छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे रायगडावाले अरे मरण्याची निधनाची फक्त एवढीच भूमिका उठवली होती, कारण औरंगजेबा औरंगजेबाला समजल की संभाजी मारला गेला, संभाजी मारला गेला आणि संभाजीच्या मागे येणार नाही. अरे त्यामुळे भूमिका उठवली की संभाजी मारला गेला. अरे नंतर स्व स्वराज्यात आल्यानंतर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजीराजांनी विचारलं, शंभू शंभूराजे तुमची लेखणी फार तेज चालते, पण तुमची तलवार तुमची तलवार. अरे त्याच वेळी संभाजीराजा उसळला, आबासाहेब आबासाहेब आज्ञा द्यावी. आणि आबासाहेबांनी आज्ञा दिली, गुजरात प्रांत. अरे थेट निघाला माझा सर्जा संभाजीराजा. अरे गुजरातवर छापा टाकला, गुजरात जिंकलं आणि हा सर्जा संभाजीराजा स्वराज्यात. अरे त्याच वेळी माझ्या कडाडला शिवाजीराजा, अरे द्या बत्ती तोफांना, माझा छावा, अरे माझा बछडा अरे जीत घेऊन येतोय. अरे माझ्या जशी संभाजीराजांची लेखणी चालते ना तशी तलवार पण चालते, कारण अरे महाराष्ट्राच्या मातीत वावरलेला पोर आहे. अरे याच्यातही धाडस आहेच, याच्यातही धमक आहेच. आणि माझ्या संभाजी राजांना मासाहेब जिजाऊ पन्हाळ्यावर घेऊन गेल्या आणि इथंच हे राहिल्या लागल्या. पण इकडं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची तब्येत थोडी खालावली होती. सोळाशे ऐंशी तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या अरे याच रायगडावर अखेरचे श्वास घेतले आणि श्वास घेतला. आणि त्यावेळी माझा संभाजीराजा एका मोहिमेवर होता, त्यामुळे माझ्या संभाजीराजांना अरे रायगडावर येणं शक्य झालं नाही. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंत्यविधी ह्या राजाराम महाराजांनी करून घेतल्या, राजाराम महाराजांनी करून घेतल्या. नंतर माझे शिवाजीराजा आले. माझे शिवाजीराजा आल्यानंतर माझ्या शिवाजीराजांनी पहिलं काम केलं ते म्हणजे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंत्यविधी नीट करून घेतल्या आणि समाधी उभारली आणि परत राज्यकारभार सुरळीत चालला. पण माझ्या संभाजीराजांनी मास मामासाहेब मामांना विचारलं, हंबीर मामा या स्वराज्याचा घाट बांधावा म्हणतो, पण या औरंग्याचा सुद्धा थाट उतरला पाहिजे, जागा शोधा मोक्याची. आणि हंबीररावांनी जागा शोधली. राज राज अगदी एक जागा मोक्याची आहे सांगितले हंबीररावांनी, जी बुर्हानपुरा, बुर्हानपुरा म्हणजे औरंगजेबाचं हळवं काळे आणि कडाडला चौताळला माझा संभाजीराजा. मग टाका त्या बुर्हानपुऱ्यावर छापा आणि मराठे सुराट सुटले. अरे या पुऱ्याचे म्हणजे पुरे धुतले. अरे एखाद्या बागेचं सौंदर्य डोळ्यात साठवावं आणि डोळे मिटावे आणि उघडावे तर पुढे स्मशान दिसावं. अरे अशी अवस्था, अरे अशी अवस्था या बुर्हानपुऱ्याची केली होती. अरे पुरा कोळसा कोळसा करून टाकला होता. अरे औरंगजेबाला वाटलं अरे हा शिवाजी गेल्यानंतर मराठा साम्राज्य खत्म होईल, पण नाही. अरे शिवाजी गेल्यानंतर माझा सर्जा संभाजी राहिला. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या बुर्हानपुराला कधीच हात लावला नव्हता, कारण हा बुऱ्हाणपुराला आपण हात लावला तर औरंगजेब स्वराज्यात हात घालेल. पण माझ्या संभाजीराजांनी अरे पहिलाच दर्गा दिला बुऱ्हाणपूरला. अरे एवढं धुतलं एवढं धुतलं की काही ठेवलंच नाही आणि चौताळा औरंगजेब. तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपण की औरंगजेबाच्या औरंगजेबाला माझा संभाजीराजा कसा टकरा घेत राहिला आणि कसा सपशेल पराभव करत राहिला माझा संभाजीराजा. जय शिवराय मित्रांनो.